आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
Ganesh Thadake यांच्यासह असंघटित कामगार संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. इचलकरंजी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलराव तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार श्री हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी शहरातील जनशक्ती असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक श्री गणेश तडाखे, संघटनेच्या अध्यक्षा सौ मीरा गणेश तडाखे तसेच सहकारी सपना जाधव, श्री रामचंद्र केंगार, निसार लुकुड, श्री निलेश मध्यापघोळ इत्यादींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश समारंभ सोमवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कागल येथे माननीय नामदार श्री हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री बाबासाहेब पाटील आसुर्लेकर आणि प्रदेशाध्यक्ष उद्योग विभागाचे माननीय श्री सुभाष मालपाणे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. या प्रसंगी श्री गणेश तडाखे व सौ मीरा तडाखे यांनी पक्षप्रवेशानंतर आश्वासन दिले की कोल्हापूर जिल्ह्यात तसेच हातकणंगले तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार व ध्येय धोरण जनतेपर्यंत पोहोचून संघटना वाढवण्यासाठी अथक प्रयत्न करतील. जनशक्ती असंघटित कामगार संघटनेच्या माध्यमातून जोडलेल्या कार्यकर्त्यांना पक्षाशी दृढपणे जोडून तालुक्यातील जनतेसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब यांचे कार्य पोहोचवण्याचे काम हाती घेतले जाईल. कार्यक्रमाला असंघटित कामगार संघटनेचे कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष श्री अभिजित आवळे, श्री बापू घाडगे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.